पुण्यात धायरी येथील श्री ज्वेलर्समध्ये 15 एप्रिल रोजी भर दिवसा काही गुंडांनी दरोडा टाकला होता, ज्यामध्ये त्यांनी एका खेळण्यातील बंदुकीचा धाक दाखवून दुकानातील 25 ते 30 तोळे सोनं लुटलं होतं. या घटनेने संपूर्ण पुण्यात एकच खळबळ उडाली होती. मात्र जेव्हा पोलिसांनी हे प्रकरण हाती घेतलं आणि तपास सुरू केला तेव्हा या प्रकरणाने एक वेगळंच वळण घेतलं. श्री ज्वेलर्समध्ये जो दरोडा पडला होता त्याचा मास्टर माइंड हा दुसरा तिसरा कुणी नसून स्वतःच दुकानदार मालक विष्णू सखाराम दहिवळ हाच होता, असं पोलीस तपासात समोर आलंय. विष्णूनेच काही तरुणांना स्वतःच्या दुकानात दरोडा टाकण्यासाठी सुपारी दिली होती, ज्यामध्ये त्यांनी 42 लाख रुपये रोख आणि 21 तोळे सोनं लंपास केलं होतं. त्यानंतर पोलिसांनी दरोडा टाकणाऱ्या तरुणांना अटक केली. मात्र विष्णू दहिवळ हा अजून फरार असून स्थानिकांकडून विष्णूला अटक करण्याची मागणी केली जाते. पण विष्णूने स्वतःच दुकान का लुटलं? स्थानिक लोक त्याच्या अटकेची मागणी का करताय? नेमका हा फ्रॉड काय होता? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 15 जून दुपारचे 2 वाजलेले. पुण्यातील धायरी परिसरातील दोन तरुण तोंडाला मास्क लावून श्री ज्वेलर्समध्ये येतात. त्यावेळी दुकानात मालक विष्णू दहिवळ आणि काही कर्मचारी आपलं काम करत होते. अंगठी खरेदी करायची आहे म्हणून ते दोघं आत प्रवेश करतात. थोड्याच वेळात ते आपल्या कमरेला लावलेली एक बंदूक काढतात आणि दुकानातील कर्मचाऱ्यांना धाक दाखवतात. कर्मचारी देखील बंदूक पाहून घाबरून जातात आणि मालक बेशुद्ध होतो. याचाच फायदा उचलत ते तरुण दुकानातील पैसे आणि दागिने एका पिशवीत भरतात आणि तिथून पळ काढतात. जेव्हा ते तरुण पळून जातात तेव्हा त्यांच्या हातातील बंदूक मात्र तिथेच खाली पडलेली असते. दुकानातील कर्मचारी जेव्हा ती बंदूक पाहतात तेव्हा त्यांना धक्काच बसतो, कारण ती एक लहान मुलांच्या खेळण्याची बंदूक होती. काही क्षणातच या घटनेची माहिती वाऱ्यासारखी संपूर्ण परिसरात पसरते. थोड्याच वेळात पोलीसही या ठिकाणी येतात. विष्णू हा घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना देतो. पोलीस विष्णूने सांगितलेल्या माहितीनुसार FIR नोंद करतात आणि पुढील तपास सुरू करतात. त्याच रात्री दरोडा टाकणारे ते दोघेही पुणे पोलिसांच्या हाती लागतात. पोलीस त्यांना ताब्यात घेतात आणि पुढील चौकशीसाठी त्यांना पोलीस कोठडीत ठेवतात. तेव्हा पोलिसांना एक धक्कादायक माहिती कळते, ती अशी की त्या दोघांपैकी एक जण हा विष्णू दहिवळ याचा चुलत भाऊ होता. त्यानंतर पोलीस त्याच्याकडून सगळी माहिती काढून घेतात. तेव्हा हा दरोडा विष्णू दहिवळनेच घडून आणला असल्याचं पोलिसांना समजतं. पुढे पोलीस विष्णू दहिवळच्या अँगलने तपास सुरू करतात. तेव्हा त्यांना आणखीन एक धक्का देणारी माहिती कळते, ती अशी की विष्णू हा श्री ज्वेलर्सच्या माध्यमातून लोकांच्या बीसी काढायचा. तो लोकांकडून बीसीच्या नावाखाली पैशाची गुंतवणूक करून घ्यायचा. त्यात कोणी महिन्याला 4000 रुपये भरायचं तर कोणी 2000, अशा जवळपास 2000 लोकांनी या ज्वेलर्समध्ये बीसीसाठी पैसे जमा केले होते. काही मुदतीनंतर या लोकांना एकत्रित मोठी रक्कम मिळणार अशी आशा विष्णू दहिवळ याने दाखवलेली होती. त्याच्या टार्गेटवर सर्वसामान्य लोक होते, जे मजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. त्यात कुणी कचरा वेचक महिला होती तर काही धुणी भांडी करणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या महिला सुद्धा होत्या.
धायरी परिसरातील अनेक महिलांनी श्री ज्वेलर्समध्ये पैशांची गुंतवणूक केली होती, तर काही महिलांनी आपले दागिने या दुकानात गहाण ठेवले होते. काहींना नवीन दागिने करायचे होते, पण त्यांच्याकडे दागिन्यांचे पूर्ण पैसे नसल्यामुळे त्यांनी थोडे थोडे करून पैसे या दुकानात जमा केले होते. अशा प्रकारे विष्णू दहिवळ याने अनेकांकडून कोट्यवधींची गुंतवणूक करून घेतली होती. पुढे काही दिवसांनी तो कर्जबाजारी झाला. त्याने 30 लाख रुपयांचं कर्ज घेतलेलं होतं आणि ते फेडण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. देणेकऱ्यांच्या जाचापासून स्वतःची सुटका करण्यासाठी त्याने लोकांच्या पैशांचा वापर करायचं ठरवलं, पण त्याला सरळ पैसे वापरता येत नव्हते, म्हणून त्याने स्वतःच्या दुकानावर खोटा दरोडा टाकण्याचा प्लॅन केला. लोकांची खोटी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न त्याने केला. त्यासाठी त्याने त्याचा चुलत भावाला आणि त्याच्या मित्राला या कामासाठी निवडलं आणि 15 एप्रिलला हा सगळा प्रकार घडवून आणला. पण पुढे लवकरच पोलिसांना त्याची कूटनीती कळाली आणि पोलिसांनी लोकांना ही माहिती दिली. तेव्हा लोकांना त्यांची फसवणूक झाली असल्याचं समजलं. पोलिसांच्या तपासानुसार विष्णू याने 1 कोटी 90 लाख रुपये जमा केले होते. त्यामध्ये बीसी आणि गहाण ठेवलेल्या सोन्याचा समावेश होता. आता लोकांनी विष्णूच्या विरोधात वेगवेगळ्या तक्रारी दाखल केल्या. यशवंत हबीब हे नांदेडला राहणारे व्यक्ती आहेत. त्यांनीही या श्री ज्वेलर्समध्ये आपलं सोनं ठेवलेलं होतं. त्यांना जेव्हा ही माहिती कळली तेव्हा त्यांनी विष्णू दहिवळच्या विरोधात तक्रार दाखल केली. पण धायरीतील लोकांच्या मते पोलिसांनीही त्यांची मदत करण्यास टाळाटाळ केली होती. पहिल्यांदा जेव्हा विष्णू दहिवळ याच्या विरोधात FIR दाखल करण्यासाठी ते पोलीस ठाण्यात गेले तेव्हा पोलिसांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन बाहेर काढलं. पण नंतर स्थानिक नेत्यांनी यात लक्ष दिलं तेव्हा पोलिसांनी विष्णूच्या विरोधात तक्रार दाखल करून घेतली. पण तरीही अजून त्याला अटक झालेली नाहीये. लोकांनी याबद्दल पोलिसांशी विचारपूस केली तेव्हाही पोलिसांनी त्यांना उत्तरे देण्यास टाळाटाळ केली. या सगळ्या प्रकारामुळे पोलीस हे विष्णू दहिवळ याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा एक प्रश्न पीडित महिलांकडून विचारला जातोय. सध्या या महिलांना त्यांचे पैसे परत मिळतील की नाही त्याबद्दल अजून शंका वाटत आहे. गेल्या वेळी विष्णू यांच्या घरच्यांनी 2 जूनला पैसे देऊ असं सांगितलं होतं. त्यालाही आता 1 महिना झाला तरीही त्यांना पैसे मिळाले नसल्याने पीडित महिलांकडून सांगितलं जातंय. गेल्या 1.5 महिन्यांपासून विष्णू दहिवळ हा फरार झालेला असून त्याचा भाऊ आणि मित्र पोलीस कोठडीत असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जातंय. या सगळ्यामध्ये धायरीतील सर्वसामान्य महिलांचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त झालंय असंच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.